नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सकाळी सकाळी अजून सूर्यदेवतांना काही दर्शन दिलं नाही, कारण सकाळी सकाळी ढगाळ वातावरण बरं मित्रांनो. सूर्यदेवताचं काही दर्शन नाही, वातावरण पूर्णपणे शांत आहे. आणि आपल्याला इकडचं तळ्याजवळ जे गिन्नी गवत होतं ते तोडून झालं आहे पूर्णपणे. त्याला परत युरिया टाकून द्यायचा आहे, जेणेकरून ते लवकर वाढ होईल आणि नंतर गाईंना खाण्याची अडचण तयार निर्माण होणार नाही. त्याला म्हणजे खाट टाकून पाणी भरून द्यायचं आपल्याला. तर मग युरिया घेऊन आलो, तर युरिया टाकून देऊ त्याला. इकडं हे संपूर्ण गिनी गवताचं आपलं रान होतं, त्याला युरिया टाकून देऊ. आणि इथं डोंगरा आहे, डोंगरा चालू करून पाणी लावून देऊ पैशावरती. चला सकाळ सकाळी पटापट कामं आटपून घेऊ. हां, डबा घेतला का? जर डबा हो चला. सोयाबीन मग चक्कर मारायला तो सोयाबीन मग किती वाढली आणि सोयाबीनला शेंगा बघा कशा आपल्या. बघा आपल्या शेंगा पण कमीच आहे वर्षी, जास्त काय माल नाही. व्हरायटी चेंज केली आपण यावेळेस. अजून काय फळ पण असं पोचल्या नाही शेंगा त्या. पाणी सोडलं होतं आपल्याला, पाणी लावलं कारण का पावसाचं काय अंदाज दिसत नाही, वातावरण तयार होतं पण पाऊस काय येत नाही आणि सोयाबीनला पाण्याची खूप गरज होती, त्याच्यामुळे आपण खालून पाणी सोडलं त्याला फ्लोनी. इकडं अक्का त्यांचं मुख तोडायचं काम चालू आहे. शिवाची शाळा सुटली, त्याला घेऊन येऊ आपण एकदा. तुम्ही म्हणशाल शिवाला आणायला पायी पायी चालला का? नाही, गाडी नव्हती घरी आपली. गाडी आपण नेली, गाडी गावातल्या दाजींनी नेली, त्याच्यामुळे गाडी घरी नाही. तर मयूर त्यांची गाडी घरी, सोपन भाऊ त्यांची गाडी घेऊन तो शिवाला घेऊन. शिवाला शाळेतून घेऊन आलो आता, सोपन भाऊची गाडी लावून दिली. आता पायी पायी चाललो आम्ही आमच्या घराकडे. आता घरी जाऊन काय करायचं आपल्याला? घरी जाऊन काय करायचं? घरी जाऊन काय करायचं आपल्याला? जेवण करायची. घरी जाऊन जेवण करू. शिवानी केलं नाही जेवण, शाळेत खाला भाताड होता ना, आपण घरी जाऊन जेवण वगैरे करून घेऊ आता आणि मग निघू आपल्या कामाला. काय करतोय तू? हा, आंबीला पाणी पाजतो? बरं, पाजून घ्या आंबीला पाणी. शिव आंबे गाईला पाणी पाजतोय तोपर्यंत आपण शाळेना सावली बांधून देऊ बरं का. जेवण करून परत आलो आता शेंगा तोडायला. वासरीला वावर बांधून दिलं, गवत खाली इकडे शेंगा तोडून घेऊ आपण. निम्म्यापर्यंत तोडून घेऊ, मग रोटर मारून घेऊ, नंतर बाकी राहिलेलं निम्म्या अक्कांचं तोडतील. पण आपण जेवढं दाट दाट दिसतं तेवढं पहिले आधी तोडू लागू यांना. घामाघूम होऊन गेलो शेंगा तोडून तोडून. वातावरण सकाळपासून पूर्ण ढगाळच आहे. सूर्यदेवतांना काय दर्शन दिलं नाही. आपण घरी जाऊन काही ना चाऱ्याची कुट्टी करायची. आपण गिन्नी गवत तोडून आणलंय, आपण इंजन चालू करून देऊ कुट्टीसाठी.
मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली. अवतार तर खूप बोगस होऊन गेला, कारण की दिवसभर आज वावरत होतो, घरी काय जास्त वगैरे काही मारलंच नाही. तर आता थोड्या शेंगा तोडून ठेवल्या, ह्या घरी पोच करू आणि ट्रॅक्टरला रोटर जोडून ना इकडे रोटर मारून घेऊ, कारण का आज गरम जास्त झालं, वातावरण पण चेंज झालं, वाऱ्याची दिशा पण बदलली. तर आला रात्रीचा पाऊस, परत मग इकडं रोटर मारता येणार नाही आपल्याला. पटकन घरी पोच करू, ट्रॅक्टरला रोटर जोडू आणि रोटर मारायला सुरुवात करू तिकडं आपण. ट्रॅक्टरला डिझेल संपलं होतं आपलं, डिझेल डबा आणून भरून ठेवला होता, तर डिझेल टाकून घेऊ आणि जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत जेवढं होईल तेवढं रोटर आपण मारून घेऊ. इकडं शिवा बसला, शिवा ट्रॅक्टरवर यायचं मला, पण शिवाला काही ट्रॅक्टर घ्यायचं नाही आता, कारण की रोटर मारायचं आपल्याला. तर त्याला लाड संध्याकाळ टायमाला ट्रॅक्टरवरती बंद बंद ना, ट्रॅक्टरवरती नाही बसायचं ना, बसायचं का ट्रॅक्टरवर? आ नाही नाही, ठीक आहे, चला पटकन आपण डिझेल ओतून घेऊ आणि रोटर जोडून आणू आपण. संध्याकाळची वेळ झाली, ट्रॅक्टरला पहिले पाणी टाकून घेऊ थोडंसं, कारण का आपलं रेडिएटरला थोडा प्रॉब्लेम आहे, गरम होतं ट्रॅक्टर. पाणी वगैरे टाकू आणि मग जेवढं होईल संध्याकाळी तेवढं रोटर मारून घेऊ आपण.
मित्रांनो, काकुट्ट अंधार पडला होता. ट्रॅक्टरची लाईट लावून पुढचे लाईट लावून रोटर मारत काम चालू अंधारामध्ये. पाठीमागं काय लाईट नव्हता, मग पुढं समोरची लाईट लावून दिला आणि ट्रॅक्टरला आपण संपूर्ण रोटर मारून घेतला. आणि ह्या मावळत्या दिवसासोबत त्या व्लॉगला पण इथे थांबवण्याची वेळ होऊन गेली. हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो.